इकडे बघ.
ते काय बोलतात तसं बघ. हा हे
अरे आहे ना बाबा हे.
नाही बसायला लागेल त्याच्यावर, बसायला लागतं.
आणि हातात धरायची.
टोपी दे ना
टोपी द्या, टोपी एक.
अरे लावलाय लंगर सत्वाचा गजर तुझ्या नावाचा.
नाही ते थंडीचे नाही येत.
हे बाळा इथं बस, कुठे गेले? इथं मांडी घालून बस. पाच जणी
थोडंसं
वावाळा वावाळा.
अगं जय देवी जय देवी भवानी ग जय माता भवानी कुंकाळवंता आरती ओवाळू. अगं संबळ वाजला ग आई तुझा संबळ वाजला, संबळाच्या नाद संबळाच्या नाद आई तुझा. अगं परडी हातात ग आई तुझ्या परडी हातात, परडी हातात ग आई तुझ्या परडी हातात, लोखंडाचा करून भोगवा आले रावळात. अंबिका जय देवी जय देवी भवानी. अगं तर अगं जटा विक्राळा ग आई तुझ्या जटा विक्राळा, जटा विक्राळा ग आई तुझ्या जटा विक्राळा, हाती त्रिशूळ भाला, हाती त्रिशूळ भाला केला दैत्यावर हल्ला. अंबिका जय देवी जय देवी भवानी. अगं जरीत पाताळ ग आई त्याला मोत्याची वेस, आई ग अंबाबाई, आई ग अंबाबाई आरतीच्या वेळी नेस. अंबिका जय देवी जय देवी भवानी.
अगं पागळला पोत गाई तुझा पागळला पोत, पागळला पोत गाई तुझा पागळला पोत, नवखंडात तेल आई त्या पोतावर जळजळ. अंबिका जय देवी जय देवी भवानी. अगं शिवा अवतार धरीला पिवळा vaghya झाला, हाती खडक गंड घेतला, वरावर स्वार झाला चालला दैत्य वधाया, शिकार खेळाया लागला तुझ्या पाया आरती ओवाळ खंडेराया. बाळू म्हाळसाचा अवतार पानाबाईचं वरदानाचं पिवळे दिसतंय प्राण, भंडाराचं लेणं देवान भंडार गेला लावाया, भंडार गेला उजळाया, लागलं तुझ्या पाया आरती ओवाळ खंडेराया. अरे शिवाजी पूजाया नवदुर्गाला गेला, या त्या हाकेला देव उतरला, काशी येळकोटला भेट द्यावी ग खंडेराया, भेट द्यावी ग म्हाळसाबाया, लागलं तुझ्या पाया आरती ओवाळ खंडेराया. सगुण निर्गुण सीताच वरदान भोळा भगत होता ज्ञान, उभा भक्त द्वारे राणे म्हाळसा आली ववळाया, देवी आली ववळाया, लागला तुझ्या पाया आरती ओवाळ खंडेराया. सगुण निर्गुण सीताच वरदान भोळा भगत होता ज्ञान, उभा भक्त द्वारे राणे म्हाळसा आली ववळाया, देवी आली ववळाया, लागला तुझ्या पाया आरती ओवाळ खंडेराया. अरे ओ वाळू आरती जय खंडेराया, माझा जय भोळा देवा, ओवाळ म्हाळसा ओवाळ म्हाळसा ते मानू गली पाया, कापराच्या दिवशी पंच प्राणाची आरती, पंच प्राणाची आरती, ओवाळ म्हाळसा ओवाळ म्हाळसा ते मानू चरणी लागती. गुलाबाई माळीन देवाला हार घालती, तुला हार घालती, पानामती मुरुली पानामती मुरुली तुला आवडीन गाती, काया वाचा म्हणून आपला ओवाळेला राजा, आपला ओवाळेला राजा.
ओवाळे माळसा ओवाळे माळसा देवा तू लागले पाया. अरे ये देवा ये राजा मल्हारी देव मल्हारी. अरे गडावरी उभा गडपटारी उभा तो वाटे भक्ताची पाये. अरे असो नसो भाव आलो तुझी अताय देवा तुझी अताया. कृपा दिशी पाहे दया दिशी पाहे माझ्या मल्हारी राया. नवखंडामध्ये आठ दान शोभे पटारी देवाचं ते शोभे जेजुरी. येळकोट बोलता चांगला बोलता न भक्त लागले पाय बोलता आनंदाचा. मार्तंड भैरवनाथाचे आई अंबाबाईचा बोलता माडांच्या गाडीच चांगले जागेवाले महाराज की जय, महाराज की जय.
महाराज की जय.
येळकोट येळकोट येळकोट.
जय मल्हार. आरती घ्या.
देवाला दाखवायला पाहिजे.
तो ठेवला, आता दुसरा काढलाय.
हाय,
तुमच्या युट्यूब ब्लॉग मध्ये आम्ही आलो काका.
हम्म.
तेजू, चला पाया पडून घ्या. अरे ही कुठल्या जमान्यातली नोट आहे?
पाहुणं झाला, आता चला घरी.
पडा पडा पाया पडून घ्या.
गाड्या आहेत. काय नाही.
लगेच हा झाकायचा का? जा 1 2 3 झाका. हा, घ्या नाव घ्या आता.
हा मग.
नाव नाव
हा.
नाव नाही घेत, बाजूवालीच घ्या मग. हा म्हणा.
पुणे जिल्हा, खेड तालुका, आळंदी माझं गाव. संगीता माझ्या सौभाग्यवतीचं नाव.
हा, सोडा डोळ्याला पाणी लावा. तुम्ही म्हणा.
नाव घ्या ना मोठ्याने. माईक बंद कोणी केलं रे?
हे बघा इकडे चालू आहे रेकॉर्डिंग आपलं, लाईव्ह चालू आहे.
ऐकायला आलं पाहिजे. मला तर ऐकायलाच आलं पाहिजे.
अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकवाचा सडा सुनी नावाने भरलाय लग्नाचा
डोळ्याला पाणी लावून घ्या. आणि हे बघा आता हे पाणी ना झाडाला घालायचं, तुळशीला घालायचं नाही का? तुळशीला घातलं, हा हा तुळशीला घातलं, तुळशी घेऊन जाणार आहे ना रे.
हे पण का?
मोठं ताट आहे ना तिथं होतं ना आता सामान.
त्याच्यातच छोटी कडी आहे ना.
हे बघ, हा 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 उठा.
उठू का?
कडी आणि ते ठेव.
ह्याच्यातच ठेवतो.
हा.
थांब रे, देव भरपूर आहे त्यांचे, काढू दे मला पहिले.
करायचं का? करा.
हा, ते शॉल घेऊन ये, शॉल घेऊन ये. सगळ्यांना एक एक दे.
बोला ना काहीतरी असं.
काय चालू आहे ना सत्काराचं? हा, राम राम करा.
देव पाहिजे सगळे.
पण ते आल्याच्या नंतरच मजा आली ना. संबळवाल्यांचा <clears throat> सत्कार केला. येडकोट येडकोट जय मल्हार. हा, यांचा पण सत्कार करा. साल आणि श्रीफळ देऊन सत्कार करा. बोला येडकोट येडकोट जय मल्हार. अजून कोण राहिले? या, यांचा पण करा. जय मल्हार, जय मल्हार. त्यांचा केला का? झालं ना? नारळ दे.
हे म्हणून तरी पाहुणं असेल
येडकोट जय मल्हार. जरी jagran gondhalाचा कार्यक्रम होता त्यातला हा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे माझ्या चॅनलवरती. तर व्हिडिओ जर आवडला तर त्याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्यामध्ये आम्ही कसं jagran gondhal घालतो, कशा प्रकारे त्याचा विधी वगैरे पूर्ण सकाळी 5 वाजेपर्यंत चालतो आमचा कार्यक्रम. रात्री आम्ही 10 वाजेपासून चालू केला होता, तर आता सकाळचे 5 वाजेपर्यंत आम्ही चालूच होता. तर पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे की आम्ही jagran gondhal असल्यावरती कशा प्रकारे आम्ही तो करतो, तर ते पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. येळकोट येळकोट जय मल्हार.